एका 28 वर्षीय शेतमजुराचा मळणी यंत्रात अडकून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास गंगापूर तालुक्यातील भेंडाळा शिवारात घडली. भेंडाळा गावाजवळ एका शेतकऱ्याचे गहू तयार करण्याचे काम सोमवारी सुरू होते. तेथे मळणी यंत्रावर शेतमजूर बाळू सोमनाथ वाकचौरे वय 28 वर्षे राहणार भेंडाळा हे काम करत होते. तयार झालेले गव्हाचे पोते मळणी यंत्रापासून बाजूला घेण्याच्या प्रयत्नात वाकचौरे हे मळणी यंत्रात ओढले गेले. त्यानंतर काही क्षणातच त्यांचा चेंदामेंदा झाला. जवळपास असलेल्या शेतकऱ्यांनी तात्काळ मळणी यंत्र बंद केले. त्यानंतर त्यांना भेंडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले.